हाय गाईज, तर आम्ही आज चाललेलो आहोत टेरेसवरती गहू वाळू घालायला. तर चला या आमच्यासोबत गहू वाळू घालायला. चला, तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत टेरेसवर. तर इथे वाळू घातलेल्या आहेत ठुशा. बघा, अशा वाळू घालून झालेल्या आहेत, पसरवून पण झाल्या. आता इकडे घालायचेत आम्हाला बारीक गहू. बघा, ते आता घालणार आहोत बारीक गहू. तर मम्मी गेली आता बारीक गहू आणायला. आणले, आता वाळू घालायचे. बघा, ओतले गहू, आता पसरवायला लागली मम्मा. बघा, अशा प्रकारे प्रकारे छानपैकी गहू पसरवायलेली आहे मम्मी. पातळ असे गहू पसरवती. बघा, तर इतके गहू आहेत बारीक. आणि आणखी त्या कॅरी बॅगेत सुद्धा गहू आहेत, ह्याच्यातच वाळू घालायचे. तर आता मम्मी कॅरी बॅगेतले सुद्धा गहू घालायलेली आहे. बघा, पातळ गहू घातलेले आहेत बघा वाळू. बघा, आणि आता आम्ही घालणार आहोत पुढचे गहू, म्हणजे दुसरे गहू. तर आता साडी अंथरायची आता. तर साडी मम्मी आणि री हां
आमच्याकडे तळवट नाही आहे ना. तुम्ही काय म्हणताय वाळवण वाळू घालायच्याला, म्हणजे जास्त धान्य त्याच्यावरती टाकलं जातं त्याला, आहे ना?
हां
तळवट असतो गावाकडे, है ना?
हम्म
तो नाही आहे मेन कापडे, तो आहे गावाकडे, पण सध्या आम्ही इथं आणलेला नाही आहे.
हम्म
त्यामुळे आम्ही काही वाळवण घालायचं असेल तर साड्यांवरतीच घालत असतो.
घालत असतो. तर आता मम्मीने ओतलेले आहेत गहू. आता गहू ओतल्यास मम्मी पसरवून घेते.
आणि हे सर्व गहू नीट व्यवस्थित वाळ नीट करून ठेवलेले आहेत. आणि आता आपण हे व्यवस्थित कोटीमध्ये भरून ठेवणार आहोत.
हां
ह्याच्यामध्ये काही वापरणार नव्हतं आपण, ठेवणार नाही, म्हणजे पावडर वगैरे लावून काही ठेवणार नाहीत, कारण की पावडर लावल्यानं आरोग्याला ते हानिकारक राहतं. त्यामुळे आम्ही पावडरचा वापर करत नाहोत. आपण स्वच्छ करून जर गहू व्यवस्थित त्याला ऊन वगैरे देऊन जर व्यवस्थित घालून ठेवले ना कोटीमध्ये, तर कीड कसल्याही प्रकारची कीड लागत नाही, है ना बाळा?
हम्म तर आता दुसरी पण साडी अंथरून झालेली आहे. आम्हाला दोन ठिकाणांसाठी दोन साड्या लागतात, म्हणजे एक ठिका सहज बसते एका साडीत आणि दुसरं दुसऱ्या साडीत. तर आम्हाला दोन साड्या लागतात वाळू घालायला. आता टाकून झालेले आहेत.
आणि हे गहू मी वेगवेगळे केलेले आहेत, ती पातेल्यातले घातलेले ते मेन कापडावरले, ते ह्याच गव्हातील बारीक गहू काढलेले आहेत ती मी बाजूला. त्यामुळे हे गहू एवढे सुंदर आता दिसत होते ना, म्हणजे एकदम विकत आणल्यासारखं, आणि खडा नाही, काही काडी नाही, सर्व काही घाण गुण मी ह्या गव्हातील काढलेली आहे. त्यामुळे हे गहू अक्षरशः म्हणजे जसं की विकत आणलेत असे झालते, खूप सुंदर झालेत हे गहू.
आणि आता म्हणजे जर ऐन वेळेला आपल्याला वेळ नसेल तर पटकन आपण स्वच्छ गहू गव्हाचं दळण हे पटकन व्हायला बनतं आहे ना, पटकन करून होतं.
हां
आणि रिया या ठिकाणी मला दगड आणून देऊन देण्यास मदत करत आहे, जे की साडीवरती मी तिला ठेवायला सांगितलेले आहेत आणि ती तिचं काम चोखपणे पार पाडते है ना रिया.
हां हम्म.
तू बोल ना.
हां.
या ठिकाणी रिया आलेली आहे आणि हळूच माझ्या कानात येऊन म्हणते, मम्मा मी बोलू का व्हिडिओमध्ये आहे ना, हाय गाईज वगैरे मी बोलू का? मग मी तिला म्हटलं हो बोल ना बाळा, बोल बरं रिया आता तू.
हाय गाईज, तर आमच्या इथे आज टेरेसवर गहू वाळू घालायला चालू आहे.
तुम्ही पण तुमच्या मम्मीला मदत करतात का विचार बरं.
तुम्ही पण तुमच्या मम्मीला मदत करतात का?
मला रिया आणि शताक्षी दोघी पण मदत करतात है ना पिल्ल्या.
हां. हम्म.
या ठिकाणी रियाने केलेलं आहे तिचं काम, शताक्षी पण शूटिंग काढत आहे आणि परत रिया दाखवत आहे की मला हे बोट चेंगरलेलं, तिचं बोट चेंगरलं होतं ना दरवाजामध्ये शताक्षीकडून, ते दाखवत आहे व्हिडिओमध्ये.
हम्म. आता झालेलं आहे पातळ असं पसरवून घेऊन.
आणि असं छानपैकी गहू आता पसरवून घेतलेले आहेत आणि आज छान प्रकारचं ऊन पण छान असं पडलेलं आहे आणि आम्ही लवकरच ते गरम गरम असतानाच कोटीमध्ये आणून टाकणार आहोत, कारण की थंड किंवा थंड झाल्यास एवढं नाही, पण गरम गरमच धान्य भरलेलं योग्य राहील कोटीमध्ये.
हम्म. तर पाहू शकता किती छान आणि सुंदर असं पातळ गहू पसरवून झालेले आहेत. आणि इकडे ठुशा सुद्धा आणि हे ठुशा सुद्धा आणि इकडे बारीक गहू.
हे बारीक गहू आता मी खाली आलेले आहे आणि खाली आल्यानंतर मला आता कोटी धुवायला काढायची आहे आणि मी ही कोटी धुत आहे, कारण की याला निरम्याने थोडेसे कपड्याने कोटी धुवून घेत आहे कपड्याच्या सहाय्याने.
आता हां
आणि नेहमी तुम्ही पण अशा वस्तू म्हणजे ज्या की लागतील किंवा मोठ्या असतील त्यावेळेस कपड्याचाच वापर करायचा आहे. कपडा घेऊन एक त्यामध्ये थोडंसं निरमा वगैरे पाणी निरम्याचं घेऊन त्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे कोटी. त्यामुळे घाण घुण किंवा धूळ किंवा राहिलेली कीड काय असेल ती निघून जाते आणि आपली कोटी पण स्वच्छ होते. आणि ही कोटी नंतर तुम्हाला काय करायची आहे, उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. आता मी कोटी धुवून झाल्यानंतर गच्चीवरती टेरेसवरती नेऊन काय करत आहे, वाळायला ठेवत आहे.
वाळायला ठेवून आहे.
त्यानंतर ही छान प्रकारे वाळल्यानंतर आपल्याला खाली घेऊन यायचं आहे आणि त्याच्यामध्ये धान्य आपणाला भरून ठेवायचं आहे.
हां.
त्यामुळे आपल्या धान्याला अजिबात कीड लागत नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोलतो आता बाळा.
आणि आता टेरेसवरती वाळू घालायला जायचं आहे. तर सगळ्यात पहिले मम्मी कोटी स्वच्छ करून घेते बघा.
आणि त्रास होत होता धुताना, कारण की मी बाथरूममध्ये धुतलेले आहे ना, आणि छोटंसं बाथरूम, परत त्यात कोटी, परत ते उचलायला ते जड जात होतं.
आणखी हां हां
पण खूप म्हणजे असं जीव <laughs> ते धान्य वाळूवरती घातलेलं, परत ते कोटी धुवायचं, खूप असा त्रास होत होता. पण उन्हाळ्यातच आपल्याला ही सर्व कामे आवरून घ्यावी लागतात. परत एकदा पाऊस चालू झाला की काही करता येत नाही. तर हे मी कोटे
आता आम्ही आलेलो आहोत कोटी वाळू घालण्यासाठी.
हां.
तर या ठिकाणी कोटी वाळू घालून झा.